नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा झाला, त्यानंतर सगळ्यांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे मंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार. आणि अखेर रविवारी एकोणचाळीस मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. हुश्य! राजकीय नेत्यांचा आणि जनतेचा सगळ्यांचा जीव अखेर भांड्यात पडला. पण अजून खाते वाटप बाकी आहे आणि अजून एका पदावरून नेत्यांमध्ये, खास करून मंत्र्यांमध्ये तू तू मैं मैं होणार आहे आणि ते पद म्हणजे पालकमंत्रीपद. आता पालकमंत्रीपद असं डोळ्यासमोर आलं तर पुणे जिल्ह्याचा वाद आपल्या सगळ्यांच्याच डोळ्यासमोर येतो. दोन दादांमधला वाद हा काही लपून राहिलेला नाहीये आणि तो संघर्ष आत्ता सुद्धा होणार हे नक्की. आपल्या सगळ्यांनाच माहिती की एकनाथ शिंदेंनी जेव्हा बंड केलं होतं त्यावेळी पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भाजपच्या chandrakant dada patil यांच्याकडे होतं. ज्यावेळी अजित पवारांची mahayuti सरकारमध्ये एंट्री झाली तेव्हा खरा वाद सुरू झाला. ajit pawar हे पुण्याच्या पालकमंत्री पदासाठी कायमच आग्रही असतात. त्यावेळेस सुद्धा त्यांनी नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवली. नाराजीच नाही तर ते रुसून बसले. त्यामुळे हा वाद आणखीनच वाढला. म्हणजे त्यावेळी अजितदादा हे पालकमंत्री नसले तरी अधिकाऱ्यांच्या बैठका घ्यायचे, विकास कामांचा आढावा घ्यायचे, एखाद्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश द्यायचे. बरं, पुण्याचे पालकमंत्री chandrakant dada patil यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये एखाद्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले असतील तर काही आदेशांना स्थगिती देण्याचं काम सुद्धा अजितदादांनी केलं होतं. त्यामुळे दोन दादांमधला सुप्त वाद हा काही लपून राहिला नव्हता. अखेर दोन दादांमधला हा वाद दिल्लीच्या भाईंपर्यंत पोहोचला आणि दिल्ली दरबारी याचा तिढा सोडवण्यात आला. त्यावेळेस आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पुण्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांना देण्यात आलं आणि chandrakant dada पाटलांना अमरावती आणि सोलापूरचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. तो वाद आत्ता सुद्धा होणार आहे, पण अजून खातेवाटप बाकी आहे. पण आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण होईल की पालकमंत्रीपदाला एवढं वजन काय, असे काय अधिकार पालकमंत्र्यांकडे असतात? त्याविषयी आपण बोलणारच आहोत. पण chandrakant दादा आणि अजित दादा यांच्यातल्या वादावरून अजून एक किस्सा लक्षात आला. अनेकांना हा माहिती पण असेल. म्हणजे पुण्याच्या कसबा पेठ मतदारसंघाच्या आमदार, भाजपच्या आमदार मुक्ता टिळक यांचं निधन झालं आणि ती जागा रिक्त झाली. त्यामुळे तिथे पोटनिवडणूक घेण्यात आली होती आणि ही पोटनिवडणूक चांगलीच चर्चेत आली, कारण काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर उभे होते आणि भाजपकडून हेमंत रासने. तेव्हा काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे विजयी झाले.
पण chandrakant dada patil यांनी प्रचारादरम्यान हु इज धंगेकर असा सवाल उपस्थित केला.
दहा बारा दिवस ऐकतोय धंगेकर विरुद्ध रासने, दंग हु इज धंगेकर? एक नगरसेवक.
चंद्रकांत दादांना टीकेला सुद्धा सामोरं जावं लागलं, पण त्याचा फायदा हा रवींद्र धंगेकरांना झाला आणि त्यावेळेस ते विजयी झाले. आता कसबा पेठमधनं रवींद्र धंगेकर आणि हेमंत रासने अशीच लढत झाली, पण यामध्ये भाजपचे हेमंत रासने हे विजयी झाले. पण त्यावेळेस एक किस्सा घडला होता, म्हणजे ज्यावेळेस रवींद्र धंगेकर हे आमदार झाले त्यावेळेस ते विधानभवनात गेले आणि विधानभवनाच्या इमारतीत congress चे माजी आमदार मोहन जोशी यांच्याशी ते बोलत उभे होते आणि त्यांच्या पाठीमागे chandrakant dada patil अधिकाऱ्यांशी चर्चा करत होते. चर्चा झाल्यानंतर चंद्रकांत दादा तिथून जायला लागले. त्यावेळेस मोहन जोशी यांनी त्यांचं लक्ष वेधण्यासाठी मिश्किलपणे म्हटलं, अहो दादा, तुम्ही तर पुण्याचे पालकमंत्री आहात, तर पाल्याकडे थोडंसं लक्ष ठेवा. आणि त्यावेळेस चंद्रकांत दादा पाटलांनी सुद्धा मनमुराद दाद दिली आणि ते म्हटले की सध्या अशी वेळ आली आहे की पाल्यानेच पालकमंत्र्याचं पालकमंत्रीपद टिकावं यासाठी प्रयत्न केले पाहिजे. असं म्हटल्याबरोबर तिथे उभे असलेल्या सगळ्यांमध्ये हास्यकल्लोळ निर्माण झाला. अर्थात चंद्रकांत दादांचा रोख हा अजितदादांकडे होता हे सगळ्यांनाच कळलं आणि नंतर जे काही झालं ते आपल्या समोर होतंच. त्यामुळे असा दोन दादांमधला वाद आत्ता सुद्धा उफाळणार हे मात्र स्पष्ट आहे. आता पालकमंत्रीपद इतकं महत्त्वाचं का आहे की त्यावरून या मंत्र्यांमध्ये तू तू मैं मैं व्हावी? मुळातच पालकमंत्री हे काही घटनात्मक पद नाहीये. प्रशासनाच्या सोयीसाठी हे पद निर्माण करण्यात आलं. चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार जिल्ह्याच्या नियोजनासाठी जिल्हा नियोजन समिती तयार करण्यात आली आणि या जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष हे जिल्हा प्रभारी मंत्री म्हणजेच पालकमंत्री असतात. आता महाराष्ट्रात याला पालकमंत्री म्हणतात, तर इतर राज्यामध्ये त्याला जिल्हा प्रभारी मंत्री असं म्हटलं जातं आणि ते कोण असावेत त्यांची निवड ही मुख्यमंत्र्यांच्या हातात असते. थोडक्यात पालकमंत्री म्हणजे काय, तर जिल्हा प्रशासन, राज्य सरकार आणि लोकप्रतिनिधी यांच्यातला दुवा म्हणजे पालकमंत्री. जिल्ह्याची सगळी सूत्र ही पालकमंत्र्याच्या हातात असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे निधी वाटपाचं. त्यामुळे संपूर्ण निधी जो असतो, जो जिल्ह्याला दिला जातो, त्याची सूत्र, त्याच्या चाव्या हे पालकमंत्र्याच्या हातात असतात. त्यामुळे पालकमंत्र्याला एक वजन आहे. म्हणूनच प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं यासाठी मंत्री हे आग्रही असतात. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पालकमंत्र्याची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असते. म्हणजे एखाद्या मुलीकडे, मुलाकडे त्याचे पालक कसं लक्ष देतात, त्याचं पालनपोषण करतात, अगदी त्याच पद्धतीने पालकमंत्र्याकडे जिल्ह्याची जबाबदारी असते.
म्हणजे त्या त्या जिल्ह्यामध्ये विकास कामं आणणं, विकास कामांकडे लक्ष देणं, ते मार्गी कसे लागतील, त्याचबरोबर योजना आणणं, योजना प्रत्येक तळागाळामध्ये पोहोचवणं, कायदा सुव्यवस्था राखणं, याबरोबरच निधी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कसा येईल, प्रोजेक्ट्स कसे येतील याकडे लक्ष देणं, हे सगळं काम हे पालकमंत्र्याकडे असतं. आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद अध्यक्ष या सगळ्यांची बैठक हे पालकमंत्री घेत असतात. बऱ्याचदा आपण जिल्हा नियोजन समितीमध्ये पालकमंत्री आणि विरोधकांचा वाद अशा बातम्या सातत्याने वाचतो. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये या बातम्या यायला सुरुवात पण होईल. पण पालकमंत्री म्हटल्यावर एक संकल्पना अशी असते की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंडावंदन करणं किंवा एखादी मोठी घटना झाली एखाद्या जिल्ह्यात तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही पालकमंत्र्यावर असते. त्यामुळे पालकमंत्री काय करत होते असा सवाल कायमच उपस्थित केला जातो. पण राजकीय दृष्ट्या, प्रशासकीय दृष्ट्या आणि आर्थिक दृष्ट्या किंवा प्रत्येक पक्षासाठी पालकमंत्रीपद हे खूप महत्त्वाचं असतं, कारण त्यामुळे त्या त्या जिल्ह्याची राजकीय समीकरणं ही बदलत असतात. पालकमंत्र्याच्या हातात जिल्ह्याच्या चाव्या असल्यामुळे स्वतःचा फायदा तर होतोच, पण त्याचबरोबर पक्षाचा सुद्धा फायदा होत असतो. त्यामुळे केवळ झेंडावंदन किंवा एखादी घटना झाली, दुर्घटना झाली म्हणून पालकमंत्री येतात एवढंच काम पालकमंत्र्याला नाहीये, तर संपूर्ण जिल्ह्याच्या नाड्या या पालकमंत्र्याच्या हातात असतात. निधी वितरित करताना पालकमंत्री हा महत्त्वाचा असतो. कोणाला किती निधी द्यायचा, कोणत्या आमदाराला किती निधी द्यायचा हे ठरवण्याचा अधिकार हा पालकमंत्र्याला असतो. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना पालकमंत्र्याला विचारात घेतलं जातं. अनेकदा पालकमंत्र्यांवर पक्षपातीपणाचा आरोप केला जातो, जो mahayuti च्या सरकारच्या काळात सुद्धा केला होता. म्हणजे अनेकदा पालकमंत्री हे सत्ताधारी आमदारांना किंवा त्या त्या नगरसेवकांना, त्या त्या लोकप्रतिनिधींना जास्त निधी देतात असा आरोप विरोधकांकडून सातत्याने केला जातो. पण mahayuti च्या मागच्या अडीच वर्षांच्या काळात अनेक ठिकाणी mahayuti मध्ये सुद्धा पक्षपातीपणा केल्याचा आरोप अनेक ठिकाणी करण्यात आला होता. म्हणजे यात नाशिकचं उदाहरण घेता येईल. दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री होते, पण बऱ्याचदा शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनी आरोप केला होता की मला अनेकदा महत्त्वाच्या बैठकांना बोलवलंच जात नाही, त्यामुळे तेव्हा सुद्धा हा सुप्त वाद समोर आला होता. त्यामुळे पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी आता रस्सीखेच सुरू होणार हे तर नक्कीच आहे. पुन्हा एकदा थोडासा पुण्याचा विचार करूया. पुण्याचं जर पाहिलं तर चार खासदार, एकवीस आमदार, त्याचबरोबर राज्यातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषद, दोन मोठ्या महानगरपालिका पुणे आणि पिंपरी चिंचवड, नवीन विस्तारणारी शहरं, त्याचबरोबर येणारे प्रकल्प, या सगळ्याच्या दृष्टीने पुणे हा एक महत्त्वाचा जिल्हा आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी ही रस्सीखेच असते. त्यात भाजपचे मोठे नेते म्हणजे chandrakant dada patil आणि राष्ट्रवादीचे ajit pawar हे सुद्धा ज्येष्ठ नेते. त्यामुळे पुण्याच्या नाड्या आपल्या हातात राहाव्या असं सगळ्याच पक्षांना वाटतं. आणि आता राजकीय समीकरणातून पुणे जिल्ह्याचा विचार केला तर केंद्रामध्ये मुरलीधर मोहोळ हे मंत्री आहेत, chandrakant dada patil हे सुद्धा मंत्रिमंडळात आहेत, त्याचबरोबर माधुरी मिसाळ यांची सुद्धा राज्यमंत्रीपदी वर्णी लागलेली आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याच्या राजकारणाच्या नाड्या, पुण्याच्या चाव्या आपल्या हातात राहाव्या असा प्रयत्न भाजपकडून केला जाणार. त्यात chandrakant dada patil हे अमित शहा यांचे निकटवर्तीय आहेत आणि इकडे ajit pawar सुद्धा पालकमंत्री पदाचा दावा करणार हे मात्र नक्की. त्यामुळे आता सुद्धा दोन दादांमधला हा वाद दिल्ली दरबारी जाणार का राज्यातच सोडवला जाणार याकडे लक्ष लागलंय. यामध्ये devendra fadnavis नेमकी काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण पुण्याचा गड राखण्यात भाजपला आता यश आलंय, त्यामुळे पालकमंत्रीपद सुद्धा स्वतःकडे ठेवण्यासाठी भाजप आग्रही असणार हे मात्र नक्की. इकडे अजित पवारांनी विधानसभेत चमकदार कामगिरी केली आहे, त्यामुळे पालकमंत्रीपद आणि पुण्याच्या नाड्या आपल्याकडे राहाव्या यासाठी ajit pawar सुद्धा जोरदार प्रयत्न करणार. त्यामुळे पुणे जिल्ह्याची सूत्र कोणाकडे जाणार हे पाहणं आता रंजक आहे, कारण यामुळे स्वतःचा फायदा होतो, त्याचबरोबर पक्षाचा फायदा होतो. संपूर्ण जिल्ह्यावर आपल्या पक्षाची ताकद, आपल्या पक्षाचं वर्चस्व निर्माण करण्यात पालकमंत्रीपद हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे संपूर्ण राज्यातच पालकमंत्री पदासाठी आता रस्सीखेच होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यावर आपला वरचष्मा राहावा यासाठी तिन्ही पक्षांकडून प्रयत्न केले जाणार आहेत. आता अखेर सव्वीस जानेवारीला आपल्या सगळ्यांना कळेल की त्या त्या जिल्ह्यांमध्ये झेंडावंदन कोण करतं, यावरून पालकमंत्रीपद हे कोणाकडे जातं हे आपल्याला कळणारच आहे. पुण्यासोबतच पालघरचा मुद्दा सुद्धा आता चर्चेत आहे, कारण पालघरमधून मंत्रिपदी कोणाची वर्णी लागली नाहीये. आत्ता mahayuti च्या काळामध्ये ravindra chavan, भाजपचे ravindra chavan यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, पण आत्ता ते मंत्रिमंडळात नाहीये. त्यामुळे भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांना पालघरच्या पालकमंत्रीपदाची धुरा देण्याची आत्ता शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे यावेळेस सुद्धा पालघरवासियांना बाहेरचाच पालकमंत्री मिळेल अशी शक्यता आहे. इकडे दुसरीकडे जर रायगडचा विचार केला तर तिथे सुद्धा रस्सीखेच होणार. आता अदिती तटकरे आणि भरत गोगावले दोघांचाही मंत्रिमंडळात समावेश आहे, त्यामुळे रायगडचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात पालकमंत्री पदाचा तिढा सुद्धा कसा सोडवला जाणार का हा तिढा सुद्धा दिल्ली दरबारीच जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.